साधन वापरायची असतात आणि माणसे जपायची असतात आपण मात्र उलट करत असतो जीवनाचा अंत कधी होणार हे कोणालाच माहीत नाही त्यामुळे माणसाने जीवनात माणूस की जपण गरजेचं असून ह्यात असेपर्यंत नाती जपली पाहिजेत नकारात्मकतेतून बाहेर पडत जीवनाचा आनंद घेतला पाहिजे असं मत प्रख्यात व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे यांनी व्यक्त केले मिरजमधील श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररी सरस्वती मंदिरच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सरस्वती व्याख्यानमालेमध्ये प्राध्यापक गणेश शिंदे यांचं जगणे सुंदर आहे या विषयावर व्याख्यान झाले मिर्जेत सुरू करण्यात आलेल्या सरस्वती व्याख्यानमालेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे महिला पुरुष विद्यार्थी हे मोठ्या संख्येने व्याख्यान ऐकण्यास मोठी उपस्थिती लावत आहेत जे पेराल ते उगवत जाणार रा आहे त्यामुळे प्रेम आणि सत्कर्म करत राहा आपल्याला सुद्धा तसाच प्रतिसाद मिळणार असं सांगून शिंदे पुढे म्हणाले आज विभक्त कुटुंब पद्धतीमुळे नाती तुटत संपत चाललेली आहे साधना गेली तर परत मिळवता येतात मात्र माणूस एकदा ढगात गेल्यानंतर परत मिळवता येत नाही त्यामुळे आई वडील बहीण भाऊ पती पत्नी मुलं यासारखी नाती प्रेमाने जपणं गरजेचं आहे यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू पाटील माजी नगरसेवक निरंजन आवटी माजी नगरसेवक संदीप आवटी विजय गाडवे डॉक्टर प्रताप भोसले बाळासाहेब अस्वले श्रीकांत महाजन यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते साधन वापरायची असतात आणि माणसं जपायची असतात आपण उलट करत आहोत माणसांना जपा साधनं गेली का मग मात्र सापडत नाही दुसऱ्या गावात गेलेल्या माणसाला भेटता येईल दुसऱ्या राज्यात गेलेल्या माणसांना भेटता येईल दुसऱ्या देशात गेलेल्या माणसांना जाऊन भेटता येईल पण माणसं एकदा ढगात निघून गेली का मग मात्र सापडत नाही म्हणून ज्यांच्या ज्यांच्याकडे घरात म्हातारी माणसं आहे त्यांनी त्यांनी त्यांना जपा घरातली म्हातारी माणसं या ट्यूबलाईट मला रखाक देत नाही पण त्यांचं देवघरात निरंजनाचं असत तेवत राहणं महत्वाचं असतं ते विझून गेलं ना मग त्या लोकांची मला तर <प्राव> नेहमी <प्राव> वाटतं आई वडील बहीण भाऊ काय नात्यांमध्ये मजा <प्रा� आहे आता ही शेवटची पिढी आहे ज्यांच्याकडे काही नाती शिल्लक आहेत काही नाती आता शेवटच्या घटकाम असतात आपल्याकडे म्हणून होती आई मोरो आणि मावशी मोर पोरं बापाकडे हट्ट करत नव्हती तेवढ्याकडे करत नव्हती आता ही शेवटची पिढी आहे ज्यांच्याकडे मावशी एकच मुलगा एकच मुलगी येणाऱ्या पिढीला मावशी आहे आता त्यांना फुलता आहे का लोकसंख्या वाढते काळाची गरज आहे मुलगा पण आता येणाऱ्या पिढीला मावशी मिळणार नाही काका मिळणार नाही ज्यांच्याकडे ती नाती आहेत त्यांनी त्या नात्यांना जपा Bhagwan Shri